बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही Shivsena ek vaadal आपल्या हक्काच्या या माध्यमाला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल, अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुनश्च कळकळीची विनंती, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्रात शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा ही नम्र विनंती करतो. शिवसैनिकांनो, काल माझ्या पाहण्यामध्ये जुने सिने अभिनेते, मराठी सिने अभिनेते, त्यांना दिग्दर्शकही म्हणता येईल, त्यांचे अनेक चित्रपटही आलेले आहेत, त्यांचा एक व्हिडिओ माझ्या पाहण्यामध्ये आला. नवल वाटलं, नवल वाटण्यापेक्षा म्हणता येईल वाईट वाटलं, वाईट जास्त वाटलं, कारण या अभिनेत्याचे चित्रपट पाहता पाहता आमचं बालपण गेलं, आमचं आमचं आणि तुमचं दोघांचंही गेलं असणार शिवसैनिकांना, आपलं बालपण गेलं. म्हणजे लक्ष्य असतील, अशोक सराफ असतील आणि हे अभिनेते ज्यांच्याविषयी आजचा आपला हा व्हिडिओ आहे. डॅम it हा डायलॉग म्हटल्यानंतर तुमच्या डोळ्यासमोर एकच व्यक्तिमत्व येत असेल, महेश कोठारे. आता खरं तर या असल्या व्यक्तिमत्वांनी या असल्या भानगडीत, भानगडीत म्हणण्यापेक्षा असल्या लफड्यांमध्ये पडण्याची काय गरज होती मला माहित नाही. नेमकं ह्यांच्या बाबतीत काय चाललंय हेही मला माहित नाही, पण अचानक यांना आलेलं भाजपाचं प्रेम काहीतरी वेगळंच सांगून गेलं. मी अनेक गोष्टी तुम्हा सर्वांसमोर ठेवणार आहे, म्हणजे यांच्या ह्या सगळ्या बोलण्याला कसला बॅकग्राऊंड आहे हे सुद्धा तुम्हाला कळायला हवं. लक्षात घ्या, आता केस सफेद झालेले आहेत, त्यांची केस तुम्ही पाहाल तर पांढरे झालेले आहेत. पांढऱ्या केसाचा प्रत्येक माणूस हा अनुभवीच असतो असं जरुरी नाही बरं का, काही अपवाद सुद्धा असतात. काल त्यातला अपवाद मला पाहायला मिळाला. असो, पण काल एका शिवसैनिकाची अतिशय बोलकी प्रतिक्रिया मी सोशल मीडियावर पाहिली. ही सोशल मीडियावरची प्रतिक्रिया मी तुमच्या सर्वांसमोर वाचून दाखवते. शिवसैनिकाचं नावही घेतो, नंदकुमार गोरुले शिवसैनिक आहेत. त्यांची अतिशय बोलकी प्रतिक्रिया होती. त्यांनी एक असं संभाषण लिहिलं होतं, हॅलो लक्षा, म्हणजे आता हे कोठारे लक्षाला फोन लावतायत आणि तो एक संवाद दाखवला. हॅलो लक्षा, ते हॅपी दिवाळी वगैरे राहू दे, मी काय बोलतोय नीट लक्ष देऊन ऐक. तो पिळगावकरांचा सचा सोशल मीडियावर भलताच व्हायरल झालाय, चांगलाच फेमस झालाय म्हणे. आता त्याला आपल्याला स्पर्धा द्यावीच लागेल, त्याला नियंत्रणात आणावं लागेल. लक्षा, नीट लक्ष देऊन ऐक. काय ते माझीच लाल संघटनेचं अध्यक्षपद पण त्यालाच मिळतंय म्हणे, त्या पदासाठी आता आपल्याला दावेदार व्हावं लागेल. एकटा पिळगावकरांचा सचा शिव्या कसा काय खाऊ शकतो, आपल्याला सुद्धा त्याच्यामध्ये त्याला मदत करावी लागेल. लक्षा, कमळ फुलवावं लागेल लक्षा. हे असल्या प्रकारचा एक डायलॉग होता, वाचताना हसू येत होतं, कारण कायम म्हणजे लक्षाचे आणि ह्यांचे ते संवाद आपण फोनवरचे ऐकले आहेत. म्हणजे ह्या बाजूला हा कायम पोलीस स्टेशनमध्ये इन्स्पेक्टर म्हणून असायचा आणि लक्ष आपला साधा भोळा, जे काही असेल ते. पण शिवसैनिकांना एक सांगायचं तात्पर्य असं, ही सिने क्षेत्रातली मंडळी, तुम्ही अभिनेते, तुम्ही या सगळ्या फाटक्या भानगडीमध्ये का पडता? काय म्हणाले तुम्हाला ऐकायचंय? या माणसाचं नेमकं वक्तव्य काय आहे ते ऐकल्यानंतर तुमच्या सुद्धा तळपायची आग मस्तकात जाईल. कारण खरं तर या महेश कोठारेंनी आपल्या ह्या वक्तव्यानंतर मीडियावर आलेल्या त्या प्रतिक्रिया तरी एकदा वाचायला हव्या होत्या. एक एक म्हणजे तुम्ही सांगाल ते, ते हरेन मी. लोकमत घ्या, लोकसत्ता घ्या, कुठल्याही माध्यमावरच्या तुम्ही प्रतिक्रिया वाचायच्या, हजार हजार प्रतिक्रिया आहेत. एक प्रतिक्रिया जरी चांगली असेल ना तुमच्या बाजूने, एक प्रतिक्रिया तुम्ही सांगाल ते हरू. हे काय म्हणालेत हे कोठारे? खरं तर यांचं हे वक्तव्य कोठारे नव्हे तर कोठारी सारखं वाटतं. महेश कोठारी यांचं नाव वाटतं मला, हे कोठारे नाही वाटत. कारण संजय राऊतांनी अगदी योग्य योग्य प्रश्न केला मीडियाला. मीडियाने जेव्हा त्यांना हा प्रश्न विचारला की तुम्हाला काय वाटतं ह्यांच्या वक्तव्याविषयी, ते म्हणतात त्यांना आधी विचारते मराठी आहेत का, कारण ह्यांचं वक्तव्यच असं आहे. हे म्हणतात हा कार्यक्रम म्हणजे ज्या कार्यक्रमात ते दिवाळी पहाटच्या कार्यक्रमात आमंत्रित झाले आहेत तो भाजपाचा कार्यक्रम, हा म्हणतात हा कार्यक्रम आपल्या घरचा आहे, कारण भाजप आपलं घर आहे, मी भाजपाचा भक्त आहे, मोदींचा भक्त आहे. आणि ज्यावेळेस पुढचं सोळाव्या वर्षाचं दिवाळी सेलिब्रेशन असेल, म्हणजे पंधरा वर्ष असेल कदाचित त्या कार्यक्रमाचं, सोळाव्या वर्षाचं दिवाळी सेलिब्रेशन असेल, त्यावेळेस मुंबईवर कमळ फुललेलं असेल. काय म्हणतात कोठारे? म्हणतात कमळ फुललेलं असेल. आता एका नेत्याचं नाव घ्यायचं ते आठवत होते त्या नेत्याचा, म्हणजे ज्या नेत्याचं नाव माहिती नाही, ज्याला ह्यांनी ज्याचा ह्यांनी प्रचार केला, म्हणतात त्याच्या प्रचाराच्या वेळेस मी म्हणालो होतो आपण फक्त इथे खासदार निवडून देत नाही आहोत, आपण एक केंद्रीय मंत्री निवडून देत आहोत. त्याचं नाव ह्यांना आठवेना पियुष गोयलचं, आणि हे म्हणतायत काय म्हणावं, लाळेचा महापूर, अशी लाळ वाहत होती, लाळ अशी लाळ वाहत होती. जरा बघा काय वक्तव्य केलंय.
भाजप म्हणजे आपलं घर आहे, कारण मी जरा स्वतः भाजपचा भक्त आहे, मी मोदीजींचा भक्त आहे. आता हे पंधरा वर्ष झाले, सोळाव्या वर्षाचं आपलं जे दिवाळी सेलिब्रेशन होईल तेव्हा मुंबईवरती कमळ फुललेलं असेल. आपला एक कॉर्पोरेटर निवडून देण्यात येणार आहेच, पण तो एखादी दिवस सांगता येत नाही, कारण भाजप नवीन नवीन लोकांना संधी देत असते, म्हणून सांगता येत नाही का एखाद्या ह्या वेळेचा महापौर सुद्धा इथून निवडून गेलेला असेल. आज पहिली आंघोळ आहे, नरक चतुर्दशी आहे, तरी सुद्धा आमचं शूटिंग चालू आहे, कारण डेली सोप हा चालूच असतो. आणि आज सकाळची शिफ्ट आहे आणि आज आम्ही एक विशेष आपल्या सगळ्या कलाकारांसाठी एक विशेष कार्यक्रम ठेवलेला आहे आमच्या सेटवरती, म्हणून मला जरा लवकर जावं लागतंय, त्याबद्दल मी जरा तुमची क्षमा मागतो, कारण कार्यक्रम इतका सुंदर आहे का अगदी बसत राह बसून राहून सगळी गाणी ऐकावी असं वाटतो. आणि आमच्या अमोलनी जर कमाल केली आज, काय गायला तू, वा बहुत बढिया. आमचा आर्टिस्ट आहे तो, आणि आता आमची नवीन सिरियल चालू आहे त्याच्यामध्ये त्यांनी एक सुंदर भूमिका केलेली आहे. <laughs> आणि माझा पहिल्यापासूनचा आर्टिस्ट आहे अमोल. आणि प्रकाशजी आणि प्रवीणजी, तुमचं एक अभिनंदन करतो का तुम्ही निशा परुळेकरला कलाकारमध्ये ठेवलेलं आहे. मी तिला तुम्ही आठवण करून दिलेली आहे तर ती एक कलाकार सुद्धा आहे. <laughs> आज पंधरा वर्ष झाली आपण इथे हा सण साजरा करतो आहोत आणि मला खूप आनंद आहे की पंधरामध्ये ॲटलीस्ट दहा वर्ष तरी मी रेग्युलरली येत आहे. आणि म्हणजे मगाशी म्हणण्यात आलं की कलाकारांनी मान देऊन, ते आमंत्रणाला मान देऊन इथे आले. चौदा चौदा वर्ष <laughs> एक वर्ष एक वर्ष म्हणजे आई वडील तेव्हा नुकते त्याच वर्षी गेले होते म्हणून कुठे गेलो नव्हतो. पण ह्या सगळ्या कार्यक्रमाला इथे येऊन इतका आनंद होतो का ह्या हे कार्यक्रम आपला हा घरचा कार्यक्रम आहे. हे आपलं भाजप म्हणजे आपलं घर आहे. कारण मी जरा स्वतः भाजपचा भक्त आहे, मी मोदीजींचा भक्त आहे. आणि आता हे पंधरा वर्ष झाले, सोळाव्या वर्षाचं आपलं जे दिवाळी सेलिब्रेशन होईल तेव्हा मुंबईवरती कमळ फुललेलं असेल याची मला खात्री आहे. आणि मला आठवते आपल्या आपल्याच परिसरामध्ये आपले हे आले होते आपले मिनिस्टर, नाही नाही जे आपल्या इथून उभे होते, नाही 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 आपल्या त्यांचं नाव यार, हे फार माझी वाईट सवय आहे, मला नावं लक्षात राहत नाही. <laughs> पियुष गोयलजी. तो पियुष गोयल जी आले होते आणि त्यांच्यासाठी प्रचारासाठी मी आलो होतो तिकडे. आणि तेव्हा मी म्हटलं होतं का आपण नुसता एक कॅन्डिडेट निवडून देत नाही आहोत, तर आपण एक मंत्री निवडून देत आहोत. तर तसंच ह्या वेळेला आपल्या ह्या परिसरातून आपला एक कॉर्पोरेटर निवडून देण्यात येणार आहेच, पण तो एखादी दिवस सांगता येत, कारण भाजप नवीन नवीन लोकांना संधी देत असते, म्हणून सांगता येत नाही का एखाद्या ह्या वेळेचा महापौर सुद्धा इथून निवडून गेलेला असेल. असं मला वाटतं. त्या सर्वांना अभिनंदन, सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा. Let's all celebrate Diwali in a big way. Safe Diwali ही महत्वाची गोष्ट आहे. Safe Diwali. Thank you very much sir आणि धन्यवाद. भारत माता की जय.
जसा त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होऊ लागला, अनेक सोशल मीडियावर नेटकऱ्यांच्या प्रतिक्रिया आल्या. त्यातल्या काही बोलक्या प्रतिक्रिया तुम्हा सर्वांसमोर ठेवतो. म्हणजे शिव्या खाण्यात पिळगावकरांच्या सचिनचा रेकॉर्ड यांनी मोडला. शिव्या खाण्यात महेश कोठारे एक हजार मतांची आघाडी घेऊन पुढे आहेत. सचिन पिळगावकरांना स्पर्धक सापडला. आता महागुरु नंबर दोन झालेले आहेत. मला खरं तर एक कळत नाही, म्हणजे आता ही मला बघायला गेलं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत, कुठल्याही आमदारक्या खासदारक्यांच्या निवडणुका नाहीत. एखाद्या कॉर्पोरेशनला उभं राहायचंय का? तर नाही. कुठला कुठला तरी एखादा पुरस्कार खुणावतोय का? पद्मश्री, पद्मविभूषण एखादा पुरस्कार खुणावतोय की काय? ही भाजपाची जवळकी नेमकं काय सांगून जाते? महागुरु नंबर दोन. म्हणजे दिवाळीला लोक फराळ खातात, दिवाळीत लोक फराळ खातात, यांनी शिव्या खाल्ल्या. हे हे दिवाळीतच करणं गरजेचं होतं मला माहित नाही. म्हणजे जो जेव्हा चित्रपटांना ह्यांना थिएटर मिळत नाही त्यावेळेस ठाकरे आठवतात आणि एरवी यांना भाजप आपलं घर वगैरे. म्हणून मला कधी कधी ना ह्या अशा नटांकडे पाहिलं तर खरं खरं तर नट म्हणून यांचा आदर आजही आहे. मी पुन्हा सांगतो, ज्येष्ठांविषयी, ह्या ज्येष्ठ अभिनेत्यांविषयी असंच उगाच हवेत काहीही बोलणार नाही. नट म्हणून मी म्हणणार नाही, नट म्हणून चला ठीक होतात तुम्ही, पण माणूस म्हणून भिकारडेपणाचं हे लक्षण तुम्ही दाखवलात, त्यामुळे तुमचं नाव आजपासून महेश कोठारे नव्हे तर महेश खोटारे ठेवायला पाहिजे. जे काही असेल ते, पण मगाशीच म्हणाल ना, प्रत्येक पांढऱ्या केसाचा माणूस हा अनुभवी असतोच असं नाही. आता या यांच्या विधानानंतर मला ते ते दगडू कुठला तरी तो चित्रपट होता त्या परबचा, प्रथमेश परबचा चित्रपट, त्यात ते कॅरेक्टर एक म्हणालं होतं, तसं तुला पाहिल्यानंतर तुझा आणि बुद्धीचा काही दुरान्वय संबंध असेल असं मला वाटत नाही, असं त्या चित्रपटातला डायलॉग होता. आता यांच्याकडे पाहिल्यानंतर, यांच्या आजच्या ह्या वक्तव्यानंतर, मी आधीच म्हणणार नाही, या वक्तव्यानंतर आता ह्यांचा आणि बुद्धीचा दुरान्वय काही संबंध राहिलेला आहे असं मलाही काही वाटत नाही. खरं मी काही ते डायलॉग ऐकले होते, काही म्हणी असायच्या, साठीनंतर बुद्धी भ्रष्ट होते. अगदी खोटं, अगदी साफ झूट. साठीनंतर अजिबात बुद्धी वगैरे भ्रष्ट होत नाही. हे जे जितकं खोटं आहे तितके त्याला काही अपवाद सुद्धा आहेत. लक्षात आलं तुम्हाला मला काय म्हणायचंय? साठीनंतर बुद्धी भ्रष्ट होते वगैरे हे सगळं खोटं आहे, साफ झूट आहे, चुकीचं आहे, पण त्याला काही अपवाद सुद्धा आहेत आणि हे असले अपवाद आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे हिरो हा चित्रपटातच हिरो असतो, ते बंदूक घेऊन डिशक्याव डिशक्याव डिशक्याव. इथे अंगाशी आलं ना, मी अंगाशी हा शब्द वापरतो, मी जाणून बुजून अंगाशी शब्द ज्यावेळेस येतो ना त्यावेळेस मी जाणून बुजून म्हणत असतो की हा अंगाशी शब्द वापर, कारण माझ्या मनात त्यावेळेस वेगळा शब्द येत असतो. ज्यावेळेस प्रकरण अंगाशी येतं त्यावेळेस माझ्या मनात एक वेगळा शब्द येत असतो आणि तो मला इथे मांडता येत नाही, तो तुम्ही समजून घ्याल ही माझी अपेक्षा आहे. हे चित्रपटातले हे कागदावरचेच फक्त हिरो. यांचं एक पाच सहा महिन्यापूर्वीच एक प्रकरण तुम्हाला आठवतं, म्हणजे ज्यांना ह्या सगळ्या प्रकाराची एक वेगळी बाजू अजून लक्षात आली नसेल ना त्यांच्यासाठी हे प्रकरण दाखवतो, नेमकं काय घडलं होतं पाच सहा महिन्यांपूर्वी.
मराठी अभिनेत्री उर्मिला कोठारेंच्या गाडीचा अपघात झालेला आहे. अपघातामध्ये एकाचा मृत्यू झालाय तर एक जण जखमी झाल्याची माहिती मिळतेय. मुंबईच्या कांदिवली परिसरामध्ये हा अपघात झाला. उर्मिला कोठारे आणि त्यांचा चालक अपघातामध्ये जखमी झालेत. मुंबईतल्या समतानगर पोलीस ठाण्यामध्ये कार चालकाच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. पुढचा तपास सुरू आहे.
गाडी सर, उर्मिलाची आता सध्या अवस्था काय आहे सर?
काय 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 झाला होता?
उर्मिलाची तब्येत आता कशी आहे?
उर्मिलाची तब्येत कशी आहे आता सध्या?
उर्मिला कानेटकरच्या त्या वाहनाच्या धडकेमध्ये एक जणाचा मृत्यू झाला होता आणि जवळपास दोन जण हे जखमी झाले होते. आता ह्या बातमीचा आणि यांच्या कालच्या वक्तव्यांचा काही संबंध आहे का, कुठे काही जुळतंय का, हे पाहावं लागेल. जे काही असेल ते, मला त्याच्यामध्ये अजिबात रस नाही. पण मुंबई काही तुमच्या आजोबांची नाही असं उठायचं आणि अचानक वक्तव्य करायची की कमळ फुललेलं असेल वगैरे वगैरे, जे काही असेल ते. ज्यांना आपण हिरो समजत होतो तेच कुबड्या खवीस निघाले. म्हणजे ज्याला आपण हिरो समजलो तोच कवट्या कवट्या महाकाळ निघाला. म्हणजे यांच्या चित्रपटातले कॅरेक्टर जर सांगायचे झाले तर ते कॅरेक्टर आठवते तात्या विंचूचं, मला नवल वाटायचं. अगदी बरोबर निशाणा साधून त्या भावल्याच्या दोन डोळ्यांच्या मध्ये डिस्काव करून टाकलं होतं यांनी. आपण त्यावेळेस लहान होतो, तात्या विंचू पाहत पाहत आपलं बालपण गेलेलं आहे. पण हे असले कागदी हिरो आहेत, हे हे कागदी हिरो. जरा काही अंगाशी प्रकरण आली का ह्यांचं हिरो पण हे कागदावरच राहतं, जे काही असेल ते. यांच्यापेक्षा तो पिळगावकरांचा महागुरु परवडला, कारण ते प्रकरण थोडं वेगळं आहे म्हणा. ते फेकण्यात त्याचा हात कोणी धरू शकत नाही. म्हणजे त्यांचाही अभिनय अभिनय आणि इतर त्यांच्या अंगातल्या कला असतील, त्यांचा नाच असेल, त्याविषयी एक वेगळा आदर. पण ते फेकण्याच्या वरून जे काही ते प्रसिद्ध झालेले आहेत ते त्यांच्या आजवरच्या अभिनयापेक्षाही फेकण्यावरून जास्त प्रसिद्ध झाले. हे सोशल मीडिया एक दुधारी हत्यार आहे बरं का. हे तुम्हाला वरही नेतं आणि खाली आणतं, जे काही असेल ते. पण या सचिन पिळगावकरांचा आणि ह्यांचा आता मला ते मगाशी तुम्हाला मी सांगितलं, ते साठी नंतर बुद्धी नाठी होते, भ्रष्ट होते. हे जरी चुकीचं असलं तर काहीतरी काही अपवाद सुद्धा आहेत आणि हे अपवाद तुमच्या सर्वांसमोर सध्या मी ठेवतोय. आता तुम्हाला सोशल मीडियावरच्याच मी काही प्रतिक्रिया सांगतो. सर्वसामान्यांच्या प्रतिक्रिया पहा. भक्ती देवाची करा, त्या कमळीची कुठे भक्ती करता, मोदींची कुठे भक्ती करता. ही सोशल मीडियावरची कमेंट. कहा से आते हैं ये लोग, अब तक कहा थे ये लोग, ही सोशल मीडियावरची प्रतिक्रिया. त्यानंतर जी आयुष्यभर इज्जत कमावली ती एका वाक्यामुळे आपल्या म्हातारपणात ती इज्जत गमावली. आणि अजूनही त्यांच्याकडे वेळ आहे बरं का, अजूनही असल्या विधानांपासून स्वतःला आवरा सावरा, नाहीतर जी काही आयुष्यभर मेहनत करून इज्जत कमावली ना ती मेहनत मातीमोल व्हायला वेळ लागणार नाही. अनेक अनेक प्रतिक्रिया आहेत. ही भक्ती नव्हे, ही तर अंडभक्ती. डॅमिट, काय जोक मारला, डॅमिट, या जोकची काही गरज होती का, म्हणजे अशा प्रकारचे लोकांच्या प्रतिक्रिया आहेत. खरं तर लोकांच्या प्रतिक्रिया ह्यांनी वाचल्या तर भविष्यात असलं कधी विधान करण्याची त्यांच्यात हिंमत सुद्धा होणार नाही. आता पद्मभूषण, पद्मविभूषण, भूखंड नेमकं काय हवंय बाबा, याही लोकांच्या प्रतिक्रिया आहेत. गंगारामाची वाळू संपली आणि हे बेन गेलं. अशाही लोकांच्या प्रतिक्रिया आहेत. आणि एक प्रतिक्रिया सगळ्यात बोलकी होती, बाबा रे ते कमळ फुलवायचं जे म्हणतोय ना, आणि ज्यांच्यासाठी म्हणतोय, तुझं जे घर आहे म्हणतोय भाजपा माझं घर, त्या तुझ्या घराने दोन दोन पक्ष फोडलेत, दोन दोन मराठी पक्षांना नख लावलंय. त्यामुळे ही जी आपण कोठारे आहात, कोठारी नाही, कोठारे आणि कोठारीमध्ये फरक असतो. हे जे आपण वक्तव्य केलंयत ना, हे आपण आपल्या वैयक्तिक आयुष्यातच ठेवा. तुम्हाला व्यक्तिगत स्वातंत्र्य वैयक्तिक आयुष्यात ठेवा. सोशल मीडियावर याल तर प्रत्येकाला व्यक्त होण्याची मग तिथे अधिकार आहे. जर जसं तुम्ही व्यक्त झालात, प्रत्येक जण व्यक्त होणार आणि मग तिथे आपल्या ह्या व्यक्तिगत मतांना, व्यक्तिगत तुमच्या तत्वांना बरोबर पद्धतशीर घोडे लावणार. हे सगळे लक्षात घ्या. आज उभ्या महाराष्ट्रात चीड आहे. काहीतरी शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन बघा. तुम्ही फिरला नसाल धाराशिवमध्ये, तुम्ही फिरला नसाल मराठवाड्यामध्ये, आम्ही फिरलोय, आम्हाला माहिती आहे. जरा शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन पहा, तुम्हाला काय विदारक दृश्य तिथे दिसतंय ते. लोक रडतायत, लोकांच्या घरात खायला कण नाही, दिवाळी सण चालू आहेत आणि तुम्ही म्हणता आम्ही भक्त याचे आणि आम्ही भक्त त्याचे. तुमची भक्ती तुम्हाला लखलाभ, पण सोशल मीडियावर ही असली विधानं करताना थोडा विचार करायला हवा. इतकंच सांगतो आणि तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. काळजी घ्या.